Klimrus Sustainable Solution Private लिमिटेडमध्ये क्रि Christmas हा सण साजरा करण्यात आला होता, तेव्हा टिपलेलं हे चित्रीकरण तुम्ही पाहू शकता. हे माझं ऑफिस आहे. ऑफिसमध्ये ऋत्विक बसलेला आहे आणि थोडंसं छोटंसं डेकोरेशन्स आणि केक आणि इतकंच एक छोटंसं सेलिब्रेशन्स आम्ही या दिवशी केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आलेले एम्प्लॉई जे डेकोरेशन वगैरे केलेले आहेत त्यांनी थोडंसं गप्पा मस्ती शिवाय आपलं सेल्फी काढणे आणि केक कटाई आम्ही केला. तर केकसुद्धा तुम्ही पाहू शकता, मेरी क्रिसमस हे लिहिलेला केक आहे. खूप छान पद्धतीचा केक आणि खूप छान चविष्ट होता हा केक. तर आता हा केक आम्ही आता कापणार आहोत. इथे तुम्ही माझे एम्प्लॉईसुद्धा बघू शकता. हर्षल आहे, आकाश आहे, त्यानंतर देवेश, स्वप्नाली, पूनम सर्वजण आहेत आणि आम्ही केक कपाई केली.
या आपण एवढंच माहिती, jingle bell jingle bell Santa Claus
या सगळे
jingle bell.
ये स्वप्नाली.
हे नाही कापून घे ना.
इतकंच नाही तर क्रिसमस डेला आम्ही थोडंसं आपलं क्रिकेट वगैरे खेळलो. आमच्या या आवारामध्येच छोटंसं छोटंसं आम्ही तिथल्या तिथे ऋत्विक, मी आणि एम्प्लॉईसोबत थोडीशी मौज मस्ती म्हणून क्रिसमस डेला आम्ही क्रिकेट खेळलो आणि खूप आनंद वाटत होता त्या दिवशी. तर अशा पद्धतीनं आम्ही सण साजरे करतो आमच्या एम्प्लॉईसोबत आणि माझी ही कंपनी अशी आहे. तुम्हाला सर्वांना क्रिसमसच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नाही केलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.